गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील फोकुर्डी गावातील महिलांना गावातील दारू विक्रेत्यांच्या विरोधात ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन गावातील दारू बंद व्हावी यासाठी दीडशे ते दोनशे महिला चामोर्शी येथील पोलीस निरीक्षक पुल्लरवार साहेब यांना निवेदन दिले. अवैध दारू विक्री करताना सापडल्यास पहिल्यांदा वीस हजार, दुसऱ्यांदा तीस हजार, तिसऱ्यांदा सापडल्यास पन्नास हजार दंड वसूल करण्यात येईल असे ग्रामपंचायतचे ठराव घेण्यात आले.
मुक्काम फोकुर्डी.
निवेदन देताना फोकुर्डी गावातील महिला जयश्री पाल, भावना गाळमुडे, रेखा तुंबडे, रेखा उरकुडे, शेवंता तुंबडे, मीनाक्षी घोगरे, प्रतिभा झाडे, मीनाक्षी लोडेलीवार, कविता निडर, राजकुमारी बट्टे तसेच मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
आणि दारू विकल्यावर त्रास होत आहे. साडेतीन साडेतीन वाजता पित आहे. गावाबाहेरील लोक रस्त्यावर दारू पित आहेत, त्याच्यामुळे आम्हाला पोलीस स्टेशनची धाव घ्यावी लागली.
मला येवनाथ झाडे, मुक्काम फोकुर्डी. दारूमुळे आम्हाला खूप त्रास झालेला आहे, तर आम्ही सर्व महिला एकत्र येऊन पोलीस स्टेशनला हजर झालेले आहे. गावामध्ये खूप भांडण होऊन राहिलेले आहेत, तर सर्व महिला एकत्र येऊन आम्ही दारूबंदीसाठी चामोर्शी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे.
माझे नाव आहे सौ रेखा कालिदास तुंबडे, राहणार फोकुर्डी, तहसील चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. या गावामध्ये आमच्या खूप काही दारू चालत होती आणि लहान लहान मुलं शाळेमध्ये जात होते आणि शाळेमध्ये जाऊन सगळ्यांनी येत होते. लहान लहान मुलांसोबत जाऊन ते मोठ्या माणसाची व्यसन पाहून जिथं तिथं दारू पित असताना ते मुलंसुद्धा तसेच व्यसन करू लागले आणि ते व्यसन थांबावा म्हणून सर्व महिला आम्ही गावातल्या फोकुर्डी गावातल्या सर्व महिलांनी संघटना पुरुष संघटना करून विचार करून मीटिंग घेतली आणि त्या दारू विकणाऱ्यांना सर्वांना नोटीस दिली आणि त्यांना मुदत दिली, जर तुमच्याकडे माल असेल तर एवढ्या दिवसात संपवा, नाही संपल्यास आम्ही त्याच्यावर बंदी टाकणार बंदी टाकणार असे म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर सर्व महिलांनी अधिक एकत्र येऊन ग्राम ग्रामपंचायतीमध्ये मीटिंग घेतलं आणि एकत्र येऊन सर्व जर सर्व महिला आणि आमच्यासोबत काही पुरुष होते, त्या सर्व मिळून सगळ्यांनी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन निव निवेदन दिलं.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.